या क्षेत्रात काम करणारे अनेक राजकीय नेते मोठे, त्याचे दोन उदाहरण देतो. vilasrao deshmukh साहेब मुख्यमंत्री होते आणि आपली या स्टेशनचा लागून पुढच्या गल्लीमध्ये परख हॉस्पिटल याचं उद्घाटन करायचं होतं. रविवारचा दिवस, आणि साधारण आम्हाला माहित आहे की रविवारच्या दिवशी मुख्यमंत्री वगैरे बाहेरचे असे जाहीर कार्यक्रम घेत नाही. मी गेलो विलासरावांकडे आणि मी सांगितलं, साहेब कार्यक्रम आहे, माझ्या मित्राचा आहे, हॉस्पिटलचं उद्घाटन आहे. अरे प्रकाश, कुठं तू रविवारच्या दिवशी सगळे झंझट. म्हटलं साहेब चला तुम्ही, त्यांची भयंकर इच्छा आहे, आमची इच्छा आहे आणि आमच्या विभागात आमच्या समाजाच्या समोर तुम्ही यावं म्हणजे आम्हाला फारच आनंद होतो. ते आले, हॉस्पिटलचं उद्घाटन केलं आणि त्या व्हिडिओ कॅसेट पण आहेत. विलासरावांनी आपल्या भाषणाची सुरुवात करताना सांगितलं की रविवारी मी कुठल्याही कार्यक्रमात जात नाही, परंतु दोन चार माझे मित्र असे आहेत की जे समोर येऊन उभा राहिले की त्याला नाही म्हणता येत नाही मला. त्याच्यातला प्रकाश एक आहे. आणि सभागृहात प्रकाश काम करतो, मी मुख्यमंत्री म्हणून अनेकदा भेटायला येतो आणि तो ज्या पद्धतीनं सर्वांसमावेशक जो काम करतो त्यावरून मला असं वाटतं की Prakash Mehtaला जोपर्यंत घाटकोपरमध्ये लढायचं आहे तोपर्यंत congressचा उमेदवार नाही उभा राहिला तरी चालेल. हा व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. असं एखाद्याने म्हणणं, मुख्यमंत्र्यांनी म्हणणं, दुसऱ्या पक्षासाठी म्हणणं, आता हा स्वभाव जो डेव्हलप करायचा होता, पंच्याण्णव मध्ये विलासराव पडले होते, तर पंच्याण्णव मध्ये आमची सेना भाजपची सरकार आली आणि एकदा विलासरावांचा फोन आला मला, प्रकाश तू बंगल्यावर किती वाजता असतो? म्हटलं का साहेब? आणि मला भेटायला यायचं होतं पण मी मन-, तिथे मंत्रालयात येऊ शकत नाही, माजी मुख्यमंत्री म्हणून आमचे काही प्रोटोकॉल असतात. म्हटलं साहेब मी तुमच्याकडे येतो, तुम्ही येऊ नका. मी गेलो त्यांच्या घरी आणि विलासरावांनी मला सांगितलं की प्रकाश तू पालकमंत्री पण आहेस, घाटकोपरचा आमदार आहे, मंत्री आहेस, हे शहाण्णवची गोष्ट आहे आणि प्रमोद महाजन पण खासदार आहेत, केंद्रामध्ये नेते आहेत. पुणे विद्याभवनला लागून नऊ हजार मीटर जागा आहे आणि ते शिक्षणासाठीच राखीव आहे आणि मी त्याचा गव्हर्नरिंग बॉडीचा चेअरमॅन आहे. तर ती जागा मी रेव्हेन्यू मिनिस्टर असताना मी पुणे विद्याभवन संस्थाला द्यावी म्हणून सगळं सही शिक्का वगैरे करून ठेवलेले आहेत, परंतु शरद पवार साहेबांनी ती फाईल अडकवून ठेवलेली आहे, ते दिली नाही. कारण ते त्यांचं एक वेगळं राजकारण, शरद पवार, विलासराव, अशोक चव्हाण हे सगळे एक वेगवेगळं राजकारण त्यांचाही आपसात. मी महाजनांना सांगितलं, साहेब असं असं आहे, आपली शाळा आहे, ते नावापुरती म्हटलं सगळे congress बिंग्रेस सगळे आहे, परंतु आपले अनेक संचालक, डायरेक्टर्स, ट्रस्टी वगैरे त्याच्यामध्ये आहे. आणि विलासरावांनी मला हे सांगितलं की बाबा तू ते फाईल सही करून घे. म्हणजे कुठे पडली? म्हटलं साहेब विलासरावांकडे पडलेली आहे, कारण की आधी सीएम शरद पवार साहेब होते म्हणून ते सीएम कार्यालयामध्ये ती फाईल पडली होती. प्रमोद महाजन यांनी मनोहर जोशी सरांना फोन केला की भाई प्रकाशला एक पालकमंत्री म्हणून त्या विभागाची एक फाईल आहे, त्याची थोडीशी स्टडी करायची आहे. तर प्रकाश सांगते ते फाईल जरा देऊन टाक ना त्यांना. ते अरे तुरे बोलायचे दोघ जण. आणि मी गेलो आणि मुख्यमंत्री कार्यालयातून ती फाईल घेऊन आलो. फाईल घेऊन आलो आणि जिथे मुख्यमंत्र्यांची सही फक्त बाकी होती, तो पेज असं उघडून असं करून महाजन साहेबांना सांगितलं, साहेब आता मी सही घ्यायला जातोय आणि ते अगदी एकटे असेल तर फाईल बघणार, सही करणार नाही करणार मनोहर जोशी सर, तर म्हणजे तू बरोबर टाइम टेबल जाऊन बघ. आणि मी एक माणूस उभा केला साहेबांच्या ऑफिसच्या बाहेर. साहेबाला जेव्हा लिफ्टमध्ये जायचं असतं ना, त्याच्या पाच सात दहा मिनिटाच्या आधी ते हालचाल सगळी सुरू होते. तर ते हालचाल सुरू झाल्यावर विलासराव आपल्या मनोहर जोशी सर आले आणि लिफ्टमध्ये ते जसे घुसले त्याच्याबरोबर मीही घुसलो. आणि त्याच्या आधी महाजनाने फोन केला होता त्याला. मी असंच पेज सांगितलं, अरे हा प्रकाश, ते सही कुठे करायची आहे? म्हटलं साहेब इथे इथे सही करायची आहे. तर पटकन सही केली.